जीवनामध्ये आणि संसारामध्ये एक वेळ पती चांगला नसला तरीसुद्धा संसार होतो. पत्नी मुलाबाळांचं चांगलं संगोपन करू शकते. एक स्त्री जर चांगली असली तरीही संसार टिकतो, संसार वाढतो, संसारामध्ये सुख निर्माण होतो. पण याच्या उलट जर अवस्था असेल तर मात्र अत्यंत बिकट अवस्था होते. आता आज आपण जी घटना बघणार आहोत त्याच्यामध्ये पतीचा खून करण्याचा बायको प्लॅन करते, त्याला Beer पाजते, तो गुंगीमध्ये जातो आणि मग सुरू होतो त्याच्या मर्डरचा खेळ. आता ही जी हत्या आहे ती हत्या हत्या वाटू नये यासाठी वेगळा प्लॅन केला होता. विषारी सापाने नवऱ्याचा चावा घेतला आणि त्याचा नैसर्गिक मृत्यू झालाय असं दाखवलं, पण नेमकी उलटी स्थिती झाली. देवातारी त्याला कोण मारे हा प्लॅन शेवटी फसलेला होता. अत्यंत दुर्दैवी आणि भयंकर असं वास्तव समोर आलेलं होतं आणि पती पत्नींच्या नात्यांना काळीमा लावणारी ही आजची घटना आहे. आणि ही घटना घडलेली आहे नाशिक जिल्ह्यातील म्हसरूळ या ठिकाणच्या बोरगड नावाचा भाग आहे त्या परिसरामध्ये. तर या भागामध्ये विशाल पोपटराव पाटील यांचं वय साधारणपणे एक्केचाळीस वर्षाचं आहे आणि साईप्रसाद बंगला उज्ज्वलनगर एअरफोर्स स्टेशनच्या जवळ बोरगड नाशिक या भागामध्ये ते राहत आहेत. आता यांनी एम सी एसचं शिक्षण घेतलेलं आहे आणि सातपूर या ठिकाणच्या एका कंपनीमध्ये ते कामाला आहेत. तर यांचं लग्न सोनी उर्फ एकता राजेंद्र जगताप नावाच्या एका तरुणीबरोबर झालेलं होतं. पती पत्नींचा संसार सुरू होता, त्यांना मुलगीसुद्धा होती. आर्थिक परिस्थिती साधारण होती. आता पत्नी जी आहे तिला पहिल्यापासून जास्त खर्च करण्याची सवय होती, अतिखर्चिक होती, टापटीप राहण्याची तिला सवय होती आणि मोठेपण मोठेपणा करणं वगैरे अशा पद्धतीनं हाय प्रोफाईल जगणं असे तिची सवय होती. आणि याच्यामुळे आता ती प्रचंड खर्च करायची आणि पती मात्र तिला कमी खर्च करण्याचा आग्रह करत होता आणि यामुळे या पती पत्नीमध्ये कायम वाद होत होते. आता हा जो मुद्दा आहे तो मुद्दा खरंच हा आहे का अजून वेगळी कारणं होतात, पण जो समोर आलाय ते तुमच्यासमोर मांडलं जातं आहे. तर अशा पद्धतीनं अनेक महिन्यापासून यांच्यामध्ये वाद चालू होता. या पैशाच्या मुद्द्यावरून भांडणं चालू होती आणि हा वाद इतका टोकाला गेला की अखेर शेवटी ही जी पत्नी आहे ती पत्नी घर सोडून निघून गेली आणि नंतर समजलं की ती लातूर या ठिकाणच्या तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे किंवा नातेवाईकांकडे गेलेली आहे. त्यानंतर मग पतीनं तिची समजूत काढली आणि तिला समजावलं आणि पुन्हा माघारी घेऊन आले होते. आता याच्यानंतर पुढचे काही महिने परत यांचा संसार थोडा सुरळीत सुरू होता, पण नंतर थोड्या कुरबुरी कुरबुरी वाढायला लागल्या होत्या. मात्र आता अशी घटना घडणार होती ज्याची कोणी स्वप्नातही कल्पना केलेली नसेल. तारीख आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस, वार होता शनिवार, वेळ होती संध्याकाळची. आता पत्नी आणि पती हे दोघं आता एकमेकांशी अतिशय गोडीनं, म्हणजे पत्नी जी आहे ती अतिशय पतीबरोबर गोडीनं वागत होती आणि तिनं आपल्या पतीला सांगितलं की तुम्ही Beer आणा.
तर त्यावेळेस मग त्या पतीनं सांगितलं की माझ्याकडे काय आता पैसे नाही आहेत, त्यामुळे मी काय आणत नाही. त्यावेळेस मग त्या बायकोनं स्वतः पैसे दिले आणि पतीला Beer आणायला पाठवलं. आता बायकोच दारू प्यायला सांगते आहे, दारू आणायला सांगते आहे, याच्यापेक्षा मोठं सुख जगात काय असू शकतं. आणि त्यामुळे त्या पतीनं मोठ्या आनंदाने Beer आणली. आता बायकोनं आग्रह केला आणि नवऱ्याला Beer प्यायला लावलेली आहे आणि यामुळे पती थोडासा नशेमध्ये गेलेला आहे. आता दुसरीकडे पत्नी मुलीला घेऊन बेडरूममध्ये झोपायला गेली. मुलीला झोपून ती पुन्हा पतीच्या बरोबर ती येऊन बसली आणि रात्रीच्या साधारणपणे पावणे अकरा वाजायच्या सुमारास पतीनं तिला जेवण द्यायला सांगितलं होतं आणि त्यावेळेस मग तिनं जेवण द्यायच्या वेळेस म्हणजे जेवण आणायच्या वेळेस ती घराचा मागचा दरवाजा जो आहे तो तिनं उघडा ठेवला आणि ती जेवण आणायला गेलेली आहे. आणि त्यावेळी उघड्या दरवाजातून एक अनोळखी व्यक्ती घरामध्ये शिरलेली आहे. तिनं आत प्रवेश केला आहे. त्याच्या डोक्यावरती हेल्मेट होतं, डोळ्यावरती गॉगल लावलेला होता, हातात हातमोजे होते, पाठीवरती सॅक होती. आणि या अवस्थेमध्ये तो व्यक्ती त्या पतीच्या जवळ येतो आणि आता पती जो आहे तो थोडासा दारूच्या गुंगीमध्ये होता आणि त्यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटतं की हा आता विरोध करणार नाही आणि म्हणून त्यानं त्या पतीचा गळा आवळायला सुरुवात केली. आता याच्यामध्ये झटापट सुरू झाली आणि हा सगळा प्रकार ती पत्नी बघत होती, पती प्रतिकार करत होता. आता त्यावेळेस त्या पत्नीनंही मारेकऱ्यांना साथ दिलेली आहे आणि पतीच्या तोंडावरती उशी ठेवून नाकतोंड दाबण्याचा प्रयत्न सुरू झाला. पती मात्र जीवाच्या आकांताने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. आता हा आपल्याला आवरत नाही हे पाहिल्यानंतर त्या मारेकऱ्यांनी त्यांच्यासोबत आणलेली एक सॅक होती ती उघडली, त्याच्यामधून एक विषारी साप बाहेर काढला आणि तो विशालच्या गळ्याजवळ मानेजवळ नेला आणि त्या सापाला त्याचा चाव म्हणजे अशी स्थिती निर्माण केली की त्या सापानं त्याचा चावा घेतला. आणि त्यानंतर तो मारेकरी जो आहे तो त्या पतीला सांगत होता की आता तू पुढच्या दोन तासामध्ये मरणार आहेस. आणि त्यानंतर त्या मारेकऱ्यानं सॅ साप जो आहे तो त्या सॅकमध्ये ठेवून दिला होता. आता त्या पतीच्या समोर आपलं मरण दिसायला लागले, दोन तासात आपण मरणार आहोत. आणि त्यावेळेस मग त्याला अगोदरची भीती वाटत होती, त्या भीतीची जागा संघर्षानं घेतली होती आणि काहीही झालं असं तसंच आपण मरणारच आहोत. आणि त्यामुळे मग त्या पतीनं त्या मारेकऱ्यांशी दोन हात करायला सुरुवात केली होती आणि हल्लेखोरांवरती मग यानं प्रतिहल्ला सुरू केलेला आहे आणि त्या मारेकऱ्यांच्या तावडीतून कसाबसा तिथून तो निसटलाय. वाऱ्याच्या वेगानं तो घराच्या बाहेर पळाला आणि काही वेळातच आपण मरणार आहोत आणि त्यामुळे तो धावत आपल्या मित्राकडे गेलाय. त्याला सगळं सांगितलं, नातेवाईकांना कळवलेलं आहे. मित्रांनी तात्काळ विशाल यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी सुद्धा तात्काळ उपचाराला सुरुवात केली, वेळीच उपचार मिळाले आणि विशाल यांचा जीव वाचलेला आहे. आता याच सुमारास दवाखान्यातून म्हसरूळ पोलिसांना सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर काही वेळानं विशाल ज्यावेळेस बोलण्याच्या स्थितीमध्ये आले त्यावेळेस मग पोलिसांनी त्यांच्याकडून जबाब घेतला होता.
आता पत्नी आणि दोन अज्ञात व्यक्ती यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता हे सगळं सुरू असताना याच काळामध्ये विशाल घरातून जीव वाचून पळून गेला हे पाहिल्यावरती पत्नी जी आहे ती म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये गेलेली आहे आणि आपल्यावरती रात्री हल्ला झाला आणि हल्लेखोर जे आहेत ते पळून गेलेले आहेत आणि अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करून घ्या असा आग्रह ती पोलिसांना करायला लागली होती, पोलिसांवरती दबाव आणायला लागली होती. त्यावेळेस पोलिसांनी सांगितलं की जी काही घटना घडली त्या घटनेच्या आम्ही घटनास्थळी जाऊ, त्याची पाहणी करू आणि नंतर गुन्हा दाखल करू. आणि पोलिसांनी तपासाला सुरुवात केली की नक्की काय घडलं होतं. आता हे सगळं सुरू असतानाच जिल्हा रुग्णालयामधून विशाल यांच्यावरती हल्ला झाल्याची बातमी पोलिसांना समजली आणि नंतर इकडून त्या पत्नीनं जे सांगितलं होतं तो विषय आणि इकडून दवाखान्यातनं मिळालेली माहिती आणि त्याच्यामुळे मग जो काय प्रकार झाला तो सगळा समोर आला होता. आणि आता पोलीस संशयितांच्या मागावरती होते, पण त्यानंतर मात्र जे संशयित आहेत किंवा ती पत्नी आहे ते मात्र गायब झालेले होते. आता याच्यामध्ये दोन अज्ञात व्यक्ती आणि पत्नी हे प्रथमदर्शनी संशयित आहेत असं समोर आलेलं होतं. आता याच्यामध्ये एक व्यक्ती जी आहे तिला सापाची माहिती असली पाहिजे, कारण आपल्या सॅकमध्ये कुणी असा साप बाळगत नाही, सामान्य लोक तर असं करू शकत नाही. त्यामुळे ज्यानं कोणी हे केलं त्याला सापाबद्दलची चांगली माहिती आहे. आणि अशी पण माहिती समोर येते की या पतीला मारण्यासाठी घोणस या अतिविषार सापाचा वापर केल्याचं डॉक्टरांचा प्राथमिक अंदाज आहे. आता जी माहिती आत्तापर्यंत समोर आली आहे ती तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता हा कट कसा शिजला, याच्यातील संशयित कोण आहेत, ते हे सगळं करायला का तयार झाले, त्या पाठीमागचं त्यांचं मोटिव्ह काय होतं आणि पैशाची उधळपट्टी हेच एकमेव कारण आहे का की इतर काही कारणं आहेत? कारण ही घटना अशी घडलेली आहे की ती अत्यंत धक्कादायक आणि अत्यंत वेगळ्या पद्धतीनं समोर आली. त्याच्यामुळे हे प्रकरण असं जसं दिसतंय तसंच आहे का अजून वेगळं काही प्रकरण समोर येतंय, आता हे सगळं तपासांती समोर येईलच. पण या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो, तर पहिली गोष्ट, जी व्यक्ती रोज वाद घालते ती व्यक्ती अचानकपणे जर चांगली वागायला लागली तर वेळीच सावध झालं पाहिजे, कारण समोरून वार करणं अत्यंत अवघड असतं, पण पाठीमागून वार करणं सोपं असतं आणि कडू बोलून जे कामं होत नाहीत तेच काम गोड बोलून केलं जातं. या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, पती आणि पत्नीचं नातं हे पारदर्शक असलं पाहिजे. त्यांच्यात जर काही वाद असतील तर त्यांनी दोघांनी एकत्र येऊन ते मिटवले पाहिजेत. जर ते मिटत नसतील आणि दोघंही एकत्र राहू शकत नसतील तर त्यांनी वेगळं होणं, कायदेशीर वेगळं होणं हा त्यावरचा सगळ्यात चांगला उपाय आहे. पण हिंसाचार करणं, बळजबरी करणं, अत्याचार करणं, मारहाण करणं किंवा अशा चुकीच्या गोष्टी करणं, या गोष्टी केल्या तर आपणही बरबाद होतो, समोरचाही बरबाद होतो, हेही लक्षात घेतलं पाहिजे. आता याच्याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया आणि तुम्ही या भागातील असाल तर त्याच्याबद्दलची अधिक काय माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही मला कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.